शिंगाड्याच्या पिठाचा शिरा आपण आज कसा बनवायचा ते पाहू. त्यासाठी आपण हे साहित्य घेतलं आहे. अर्धी वाटी साखर, काजू मनुकाचे काप करून घेतले आहेत, एक वाटी दूध, साजूक तूप. आपण आता शिरा बनवायला सुरुवात करू. त्यासाठी आपण तूप कढईमध्ये घालून घेऊ. पीठ आपण याच्यामध्ये भाजून घेऊ. आपण याच्यामध्ये साखर, काजू, बदाम, मनुके घालून घेतले आहे. पण आता याला थोडं 2 मिनटं परतून घेऊ. आपण याच्यामध्ये दूध घालून घेऊ. आपला शिरा तयार झाला आहे. शिंगाड्याचा शिरा खूप छान कलर आला आहे शिऱ्याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रमैत्रिणींना शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सज्ज राहा.